FoodProof Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण रेसिपी बनवणार आहोत rajma masala. हा rajma masala एकदम परफेक्ट असा बनलेला आहे. dhaba style पद्धतीने आपण बनवलेला आहे. ढाब्यावर जसं चमचमीत आणि झणझणीत rajma masala मिळतो तशाच प्रकारे अगदी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असा आपण रस्सा बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 कप राजमा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे साधारणपणे 100 ग्रॅम राजमा आहेत. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर राजमाच्या दुप्पट किंवा तिप्पट मिळेल असं पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला तो ओव्हरनाईट भिजवायचा आहे. ओव्हरनाईट भिजवल्यामुळे राजमा लवकर शिजण्यासाठी मदत होते. आता तुम्ही पाहू शकता मी संपूर्ण रात्रभर हा भिजत घातला होता राजमा आणि आता तुम्ही सकाळी पाहू शकता की ते डबल झालेले आहेत साईजमध्ये. अशाच प्रकारचे आपल्याला हवे आहेत, त्यामुळे आपल्याला ओव्हरनाईट सोक करायचं आहे. आता मी एका कुकरमध्ये भिजवलेले राजमा काढून घेत आहे आणि त्याच्यात दुप्पट बसेल इतकं मी पाणी टाकत आहे. आता त्यामध्ये मी एक दालचिनी, एक इलायची, एक तमालपत्र, एक टीस्पून मीठ आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला हे कुकरचं झाकण घट्ट करून ते थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याच्या एक 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या. रात्रभर भिजवलेला असल्यामुळे आपल्याला आता जास्त वेळ लागणार नाही कुकरमध्ये शिजण्यासाठी. आता हे कुकरमध्ये शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथे लसूण घेतलेले आहेत, एक 5 ते 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या. <clears throat> त्यामध्ये एक आलं घेतलेलं आहे, एक 2 इंच आलं आहे, त्याला मी बारीक तुकडे करून घेत आहे. 2 टोमॅटो मी मीडियम साईजचे घेतलेले आहेत, ते आता मी चिरून घेत आहे. मोठा एक टोमॅटो वापरला तरी चालेल किंवा छोटे 2 ते 3 टोमॅटो तुम्ही वापरू शकता. मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि तो आता मी बारीक चिरून घेत आहे. आपल्याला एकदम बारीकच चिरून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हा नंतर एक सेपरेट असा वाटून घ्यायचा आहे कांदा. तुम्ही पाहू शकता मी एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे आणि आपल्याला त्याची मिक्सरमध्ये थोडीशी आणखी एक दरदरीत अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जास्त बारीक पण नाही करायची आहे, थोडीशी फक्त त्याला आणखीन बारीक करून घ्यायचं, थोडंसं पेस्टसारखं होईल अशी कन्सिस्टन्सी. तुम्ही बघू शकता असं जास्त बारीक बनवलेलं नाही आहे कांदा. आता आपण हा साईडला काढून घेऊया.
आता त्याच मिक्सरमध्ये आपण लसणाच्या पाकळ्या, आलं आणि टोमॅटो घालून ते बारीक अशी पेस्ट करून घेऊया. आपल्याला हा सर्व मसाला कच्चाच वाटून घ्यायचा आहे आणि नंतर त्याला आपल्याला तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी टोमॅटो प्युरी तयार झालेली आहे आणि त्यामध्ये आलं लसूणही आहे. आता कुकरच्या एक 5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण पाहूया की राजमा शिजला आहे की नाही. तुम्ही पाहू शकता पूर्ण राजमाचा कलर आपल्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर राजमा पण व्यवस्थित असा शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता असं पूर्ण स्मॅश व्हायला पाहिजे राजमा. पाहू शकता पूर्णपणे स्मॅश होत आहे राजमा आणि तो मस्त असा शिजलेला आहे. तर आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये मी 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 1 टीस्पून मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 टीस्पून जिरे टाकलेले आहेत. तर जिरे पण छान असे फुलले आहेत. त्यामध्ये आपण थोडीशी हिंग टाकलेली आहे, एक चिमूटभर. त्यामध्ये आपण जो थोडासा वाटून घेतलेला कांदा होता तो टाकायचा आहे आणि त्याला छान असे लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही लक्षात आलं असेल आपण कुठलाच मसाला हे केलेला नाही आहे. आता त्यामध्ये मी 1 टीस्पून हळद टाकलेली आहे, 1 टेबलस्पून मी लाल तिखट टाकलेलं आहे, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. त्यामध्ये मी 1 टेबलस्पून धने पावडर टाकते आणि 1 टीस्पून आपल्याला त्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे, किंवा तुम्ही किचन किंग मसाला किंवा कोणत्याही प्रकारचा गरम मसाला त्यामध्ये वापरू शकता. आता त्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि आपण जी टोमॅटो, आलं आणि लसणाची पेस्ट बनवली होती ती यामध्ये टाकायची. आता हा मसाला आपल्याला व्यवस्थित अगदी असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण आपण सगळे मसाले हे कच्चेच वापरलेले आहेत, कुठलाच मसाला आपण आधी फ्राय केलेला नव्हता. तर तो मसाला व्यवस्थित परतून झाल्यावर त्याला तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये शिजवलेला राजमा मिक्स करणार आहोत. व्यवस्थित सगळं कोटिंग करून घ्यायचं आहे राजमाला मसाल्याचं आणि याला असंच थोडा वेळ झाकून एक 5 मिनिटासाठी बारीक गॅसवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण मसाले राजमामध्ये छान असे मिसळले जातील. तुम्ही पाहू शकता, वाह काय छान दिसतंय आणि मस्त असं कोटिंग झालेलं आहे आपल्या राजमाला. आता त्यामध्ये आपण पाणी मिक्स करूया. यामध्ये जर गरम पाणी टाकलं तर खूपच उत्तम, थंड पाणी टाकलं तर काही हरकत नाही, पण गरम पाणी जर मिक्स केलं तर त्याची चव आणि कलर यामध्ये बदल होत नाही. तुम्ही पाहू शकता आता यामध्ये आपण पाणी टाकलेलं ते छान असं उकळत आहे. आता आपण त्याला झाकण ठेवून एक 5 मिनिट मीडियम फ्लेमवरती आपल्याला ते व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाकलेली आहे.
आता याला छान हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा तसा रस्सा घट्ट पातळ जसा हवा तसा करू शकता, पण आपण dhaba style करत असल्यामुळे मी थोडासा घट्टच ठेवलेला आहे रस्सा. पाहू शकता आपला rajma masala बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूयात लवकरच नवीन रेसिपीसह.